माझे दादा हे माझे जुने मित्र आहेत. अत्यंत चांगल्या प प्रकारे त्यांचं काम कार्य चालू आहे, काम चालू आहे. आज त्यांची साताऱ्याला भेट होती. सैनिक स्कूल आणि त्याचबरोबर जिल्ह्यातल्या जेवढ्या शाळा आहेत त्यांचा आढावा घेण्याकरता ते इथं आलेले आहेत. मी त्यांना एक निवेदन दिलं की प्रत्येक शाळेला एक स्पोर्ट्स किट असं त्यांनी त्यांच्या योजनेतनं त्यांनी द्या द्यावं. म्हणजे काय होतं की बऱ्याचशा बऱ्याचशा वेळेस साहित्य नसल्यामुळं, साहित्य अभावी मुलांना त्या खेळाबद्दल, खेळ खेळणं तर लांबच राहिलं, पण हा खेळ नेमका काय आहे हे ह्याचीसुद्धा माहिती नसते. आणि त्याकरता त्यांनी ते मग ते म्हणले आम्ही मंजुरी देऊ. म्हणलं इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या संपूर्ण शाळा आहेत प्रत्येक ठिकाणी व्हॉलीबॉल हे ते ते तसं एक किट दिलं तर तिथले तिथले ते त्या भागातले लोक चांगले म्हणजे त्यांनी कामगिरी किंवा भविष्यकाळात मोठ्या हुद्द्यावर जातील, उच्चांक गाठतील. आणि त्याचबरोबर जे जागा भरायच्या आहेत, रिक्त जागा ज्या आहेत किंवा त्या संदर्भात सुद्धा, आणि एकंदरीत साधारण अलीकडं जो सारखं आपण महिलांच्या संदर्भात वारंवार सांगून लोक लोकांमध्ये काय फरक पडत नाही दुर्दैवाने. त्यामुळं अत्याचार वाढत चालला आहे आणि कुठेतरी ह्याला आळा आळा घालण्याकरता असं आर मुलींनासुद्धा असं सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग मला ते सांगत होते की पुण्यात त्यांनी जसं संभाजीनगरला मुलांसाठी शाळा चालू केली, पुण्यात त्यांनी आता मुलींकरता तशी त्या प्रकारची शाळा चालू केली आणि बाकी जनरल.